महाराष्ट्र राज्य तलाठी संघ यांचे एकोणीसवे राज्यस्तरीय अधिवेशन हे छत्रपती संभाजीनगर येथे बनवण्यात येणार आहे यामध्ये तलाठी व महामंडळ अधिकारी यांच्या विविध मागण्या देखील करण्यात येणार आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली यंदाची जी शिवजयंती उत्सव समिती जी आहे आमची ती एक सप्ताह त्या ठिकाणी आम्ही साजरा करतोय जवळपास आठ ते नऊ दिवसाचा हा सप्ताह या ठिकाणी होणार आहे या सप्ताहामध्ये तेरा तारखेला जे आहे तर शहाजीराजे स्मारक मालोजीराजे यांचं ज्या विरुळाची गडी आहे त्या गडीवर जाऊन आम्ही ध्वजारोहण अभ अभिवादन करणार आहोत त्यानंतर ते तेरा तारखेला छत्रपती शिवचरित्र पारायण सप्ताहाचं जे वाचन आहे ते त्या ठिकाणी आठ दिवस चालणार आहे त्याचं चा जे वाचन जे आहे तर प्राध्यापक चंद्रकांत सर हे करणार आहे त्यानंतर चौदा तारखेला आम्ही जिल्हाभरामध्ये आणि शहरामध्ये किल्ले बनवा स्पर्धा आम्ही विविध शाळांचे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे तिथं करणार आहोत त्यानंतर पंधरा तारखेला चौदा तारखेला पंधरा तारखेला शहरातील आणि इतर भागातील जे काही महापुरुषांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी त्यांना स्वच्छता करून त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत त्यानंतर शालेय स्तरावरती चित्रकला स्पर्धा जी स्तरीय आहे ती पण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत ज्यामध्ये शहरातील व जिल्ह्यातील नामवंत जे कलाकार आहे आपले गायक आणि गायिका ह्यासुद्धा त्या ठिकाणी आपलं सहभाग त्या महोत्सव समितीच्या विनंतीला मान देऊन म घेणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांचा पूर्णपणे मोठ्या प्रमाणात सहभाग असणार आहे अठरा तारखेला जे आहे तर दीपोत्सव आमच्या म महिला आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी तीन ते चार हजार दिवे लावून दीपोत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो त्यानंतर जन्मोत्सव सोळा लगेचच त्या ठिकाणी होत राहतो त्याच्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी जी आहे ती रात्री त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी होते त्यानंतर एकोणावीस तारखेला जे आहे तर सकाळी क्रांती चौक येथे शिव छत्रपती स शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अभिवादन होऊन दिवसभरामध्ये अनेक भागातून त्या ठिकाणी रॅली येतात अभिवादन करतात थांबतात आणि त्या ठिकाणी आपल्या आपल्या भागामध्ये जातात त्यानंतर त्या ठिकाणी शिवगीत कविता वाचन अशा दिवसभरामध्ये भ अनेक प्रोग्राम कार्यक्रमाचे आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे महाराष्ट्र गीताचेसुद्धा सामूहिक गीत जे आहे आपलं गीत हे सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे त्यानंतर शिवगीत ध्वनी क्षेपणाकडून वाजवणारे जी गाणी आहेत ती पण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे